पश्चिम बंगालमधून एक नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. धर्माचा राग आणि चिमुकलीवर अत्याचार या भयंकर कृत्यानं कोलकाता हादरलं. नेमकं या मुलीसोबत असं काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चिमुकलीचा अवघ्या 15 सेकंदात खेळ खलास होणार होता. ती एका नराधमाची शिकार होणार होती, पण एका सतर्कतेमुळे ती थोडक्यात बचावली. गुलाम मुस्तफा या 27 वर्षीय तरुणानं लहान मुलीला चॉकलेटची आशा दाखवली. त्याने मुलीला घेऊन एका अज्ञात ठिकाणी जात होता. यावेळी त्याच्या ओळखीच्या एका मुलीनं पाहिलं, थेट पोलिसांना संपर्क साधला. तोपर्यंत त्याने मुलीचे कपडे काढून प्रायव्हेट पार्टला हात लावताच पोलीस त्वरित पोहोचले अन सेकंदात डाव फसला. पोलिसांनी गुलाम मुस्तफा यास ताब्यात घेऊन भर चौकात तोंडावर कापड घालून मिरवणूक काढताना दिसत आहेत. याशिवाय मुलीच्या पाया देखील पडायला लावले. यामुळे आरोपीच्या मनात भीती निर्माण होईल आणि असे कृत्य करण्यास कोणत्याही आरोपीची धाडस होणार नाही.